Ratnagiri तालुक्यातील जिंदाल कंपनीत झालेल्या वायू गळतीचा प्रकार दुर्दैवी आहे. या प्रकाराला कंपनीचा बेजबाबदारपणा कारणीभूत असून संबंधितांवर पोलीस केस दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती आमदार उदय सामंत यांनी रत्नागिरीत पत्रकारांशी बोलताना दिली. सध्या उपचार घेत असलेल्या मुलांची प्रकृती चांगली असल्याचे त्यांनी सांगितले. सामंत यांनी आज शासकीय रुग्णालयाला भेट देऊन उपचार घेत असलेल्या मुलांशी संवाद साधला. या प्रकरणी आमदार सामंत यांनी जिंदालच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या प्रकाराबाबत त्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. हा वायू गळतीचा प्रकार कशामुळे घडला व त्याला कोण जबाबदार आहे, यासाठी आता अतिरिक्त जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमण्यात आली असून ही कमिटी येत्या 8 दिवसात आपला अहवाल सादर करेल, असे सामंत यांनी सांगितले. जिंदाल कंपनीने कंपनी उभारतेवेळी दिलेली अनेक आश्वासने पूर्ण केलेली नाही. जयगड येथे कंपनीतर्फे 100 बेडचे अद्ययावत रुग्णालय सुरू करू असे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात ते न केल्याने अशा गंभीर प्रसंगी रुग्णाला शासकीय रुग्णालयात आणावे लागले आहे. त्यांना शासकीय रुग्णालयात आणताना कंपनीने कोणतीही मदत केली नसल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. त्याच्याशी आपण सहमत असून संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल, असेही सामंत यांनी सांगितले.
जयगड परिसरामध्ये जिंदाल कंपनीच्या बाबतीमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला आणि जिंदालच्या कंपनीमधनं जो वायू बाहेर आला, वायू गळती झाली, त्याच्यामधनं 69 मुलं आणि मुली आज सिव्हिल हॉस्पिटल आणि परकार हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली आहेत. त्यांची प्रकृती बघण्यासाठी आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मी जिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो. सिव्हिल हॉस्पिटल लहान मुलांचा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये 22 पेशंट ॲडमिट आहेत. नवीन वॉर्डमध्ये 23 पेशंट ॲडमिट आहेत. महिला शस्त्रक्रिया विभागामध्ये 14 मुलं ॲडमिट आहेत. अतिदक्षता विभागामध्ये एक मुलगी ॲडमिट आहे आणि परकार हॉस्पिटलमध्ये 8 मुलं ॲडमिट आहेत. अशी एकूण 69 मुलं, म्हणजे 68 मुलं आणि एक महिला असे ॲडमिट आहेत. या सगळ्यांची मी आज विचारपूस केली. कालच्यापेक्षा यांची प्रकृती चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे. परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळे झाला आणि कोणामुळे झाला, त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे, त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल, याची पूर्ण चौकशी केली जाईल.
ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन आज आपण केलंय. त्याच्यामध्ये पर्यावरण, त्याच्यानंतर पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोक आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील. येत्या 8 दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेल्या आहेत. जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे. कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं. इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मी तपासून बघितलं, त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे, प्रशासन देखील सहमत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं, आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले. त्या देखील गोष्टी प्रशासनानं तपासाव्यात, कारण 100 बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती, ते ते पूर्ण करू शकलेले नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट, त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील ॲडिशनल कलेक्टरनी तयार करावा या सूचना मी आज दिल्यात.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.